मित्रांनो, भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये जी धुमश्चक्री सुरू आहे, या धुमश्चक्रीच्या बातम्या आपल्यापर्यंत येत आहेत. पाकिस्तानने याआधी ज्या वेळेला मुंबईवर हल्ला केला अतिरेकी पाठवून, त्यावेळेला अरबी समुद्राच्या माध्यमातून त्यांनी ती आगळीक केली होती आणि देशाच्या आर्थिक राजधानीवर हा सगळ्यात मोठा हल्ला झालेला होता. आता अशाच पद्धतीत पाकिस्तान पुन्हा समुद्रातून काहीतरी करेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून मुंबई किंवा मुंबईसारखी जी प्रमुख शहर आहेत देशातली ती टार्गेट केली जातील, अशी एक शंका किंवा अशी एक भीती ही आपल्या केंद्र सरकारलाही आहे आणि संरक्षण मंत्र्यांना, गृहमंत्र्यांनाही आहे. याच अनुषंगाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी शुक्रवारी एक बैठक घेतली होती. त्या बैठकीचं कारण हे होतं की संपूर्ण राज्याच्या सुरक्षेचा आढावा घेणं आणि त्याचबरोबरीने सागरी किनारा जो आहे हा सागरी किनारा अधिक दक्ष ठेवणं, तिथली एकूणच सुरक्षा व्यवस्था जी आहे ती चोख ठेवणं, यासाठीचं ब्रीफिंग मुख्यमंत्र्यांनी केलं. आता अशाच या सागरी किनाऱ्याच्या किंवा अरबी समुद्राच्या किनारी एक शिवछत्रपतींचा पुतळा उभारला जातो आणि हा पुतळा मालवण समुद्र किनाऱ्यावर उभारला जातो. या पुतळ्याचं उद्घाटन मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या हस्ते 11 मे ला केलं जाणार आहे. इथे आधी एक पुतळा उभारण्यात आला होता. तो पुतळा 4 डिसेंबर 2023 ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये बसवण्यात आला होता आणि त्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. अवघ्या 9 महिन्यात तो पुतळा कोसळला आणि त्यानंतर पुन्हा 9 महिन्यात आपण दुसरा पुतळा तिथे उभारतोय आणि त्याच्या उद्घाटनाला मुख्यमंत्री devendra fadanvis जाणार आहेत. मित्रांनो, ही झाली एक बातमीच्या एका टप्प्याची स्थिती. आता मी आपल्याला दुसरी गोष्ट सांगतोय की आतापर्यंत मालवण या ठिकाणी पोचलेल्या नेत्याला पुन्हा मुख्यमंत्री होता आलेलं नाहीये किंवा पुन्हा मुख्यमंत्री होताना त्याला प्रचंड त्रास पडलेले आहेत किंवा राजकीय विजनवासातून बाहेर पडताना प्रचंड कष्ट घ्यावे लागलेले. काय आहे हा मालवणचा अनलकी फंडा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसाठी, तेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र, 11 मे 2025 ला महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्गातल्या मालवण तालुक्यामध्ये शिवछत्रपतींचा एक पुतळा बसवण्यात येतो. या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी devendra fadanvis हे उपस्थित राहणार आहेत. पण हा जो मालवण हा जो भाग आहे किंवा सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे, हा सिंधुदुर्ग जिल्हा निर्माण झाला 1 मे 1981 ला आणि त्यानंतर या राज्यातल्या सगळ्यात छोट्या जिल्ह्याला 1997 साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर गजानन जोशी यांनी पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केलं. राज्यातला हा पहिला पर्यटन जिल्हा तो घोषित करण्यामागचं जे काही उद्देश होता तो उद्देश काय होता, तर इथे खूप मोठ्या प्रमाणात निसर्ग संपदा आहे, इथलं जे सौंदर्य आहे निसर्गाचं ते खूपच देखणं आहे, वेगवेगळ्या गोष्टी इथे आहेत आणि त्या पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे येऊ शकतात. इथे गडकिल्ले आहेत, त्याचप्रमाणे समुद्र किनारे आहेत, जंगलं आहेत, वेगवेगळी देवळं आहेत आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पर्यटनाला वाव मिळू शकतो, इथल्या माणसांचं राहणीमान उंचावू शकतं. याच गोष्टीसाठी 1997 साली manohar joshi यांनी सावंतवाडी या ठिकाणच्या एका जाहीर कार्यक्रमातून सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जाईल अशा पद्धतीची घोषणा केली. ज्या वेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली, सिंधुदुर्ग जिल्हा हा रत्नागिरीचाच एक भाग होता. 1 मे 1981 ला तत्कालीन मुख्यमंत्री A.R.Antule, Abdul Rahman Antule यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या निर्मितीची घोषणा केली आणि अवघ्या एक वर्ष त्यांना पूर्ण व्हायच्या आत त्यांना आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागलं. या जिल्ह्याची घोषणा झाल्यानंतर स्वतः अब्दुल रहमान अंतुले हे या ठिकाणच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि अवघ्या वर्षभरामध्येच त्यांना आपलं मुख्यमंत्री पद सोडावं लागलं. आता त्यानंतर कोकण आणि shivsena यांचं एक अनोखं नातं आहे आणि 1995 साली महाराष्ट्रात युतीची जी सत्ता आली, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे, राज ठाकरे आणि गोरा खैरनार असे 5 फॅक्टर त्यावेळेला 90च्या दशकामध्ये एकत्र आले होते. याचं कारण असं आहे, तेव्हा राज ठाकरे हे शिवसेनेमध्ये होते. त्यावेळेला जो काही प्रचाराचा प्रचंड मोठा धुरळा उडवला होता त्यामध्ये राज ठाकरे हे एक प्रमुख वक्ते होते. shivsena प्रमुख होतेच, पण त्याचबरोबरीने राज ठाकरे सुद्धा होते. गोरा खैरनारांनी त्यावेळेला शरद पवारांवर खूप मोठ्या प्रमाणात आरोप केले होते आणि गोपीनाथ मुंडे हे सुद्धा भाजपकडून हा गड लढवत होते. तर या 5 जणांनी एकत्र येत जे काही कष्ट घेतले त्यातून महाराष्ट्रात shivsena भाजप युतीची सत्ता आली आणि ही सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले manohar joshi. manohar joshi यांनी जो निर्णय घेतला होता तो सिंधुदुर्गच्या विकासासाठी खूपच महत्त्वाचा निर्णय होता. किंबहुना आपण असं म्हणू शकतो तो एक मैलाचा दगड होता. पण या निर्णयानंतर manohar joshi यांना सुद्धा आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. याचं कारण कसं आहे, 1997ला त्यांनी तो पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला आणि त्यानंतर शिवसेनेमध्ये जी काही स्थित्यंतर निर्माण झाली, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी Narayan Rane यांच्या नेतृत्वावर, त्यांच्या कामावर जो विश्वास ठेवत त्यांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला. Narayan Rane हे 1 फेब्रुवारी 1999 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. हा शिवसेनेतल्या अनेकांना आणि विशेषतः तळागाळातून येणाऱ्या शिवसैनिकांना एक सुखद धक्का होता. कोकणी माणसाला तर तो सुखद धक्का होताच. नारायण राणेंना संपूर्णपणे जर आपण पाहिलं तर 8.5 महिन्यांचा कालावधी मिळाला. आणि मित्र हो, Narayan Rane हे आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांची जर आपण यादी पाहिली तर त्यामध्ये सगळ्यात वेगवान निर्णय घेणारा आणि धडाडीनं काम करणारा नेता म्हणून आपण नारायण राणेंचा उल्लेख करत असतो किंवा आपण आपल्या लक्षातही येतंय की त्यांनी कशा पद्धतीचं काम केलं होतं. आणि हे मी नाही बोलत आहे, तुम्हीच ऐका कोण बोलतंय त्यांच्याबद्दल.
मला राणे साहेबांच्या बरोबर काम करायची संधी मिळाली नाही, कारण मी विरोधी पक्षामध्ये होतो. परंतु एखाद्या नेत्याचा, एखाद्या मुख्यमंत्र्याचा दरारा काय असू शकतो ते मी राणे साहेबांच्या रूपाने बघितलंय.
आता आपण पाहिलं की Narayan Rane यांच्या कामाच्या स्टाईलबद्दल किंवा त्यांच्या कामांबद्दल कोण बोललं. अजित पवारांनीच त्यांची नुकतीच तारीफ केली होती 1 मेच्या दरम्यानच्या कार्यक्रमात. आता Narayan Rane यांना, कारण राणे हे त्यांचा मतदारसंघच मालवण होता, ते तिथून मुख्यमंत्री झाले खरंय, पण ते फार काळ महाराष्ट्राची सेवा करू शकले नाहीत मुख्यमंत्री म्हणून. आता Narayan Rane मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर युतीची सत्ता गेली आणि ती सत्ता गेल्यानंतर पुन्हा युतीची जी सत्ता आली त्यामध्ये भाजप आणि शिवसेनेचा महत्त्वाचा वाटा होता. devendra fadanvis 2014 साली मुख्यमंत्री झाले. 2014च्या डिसेंबरमध्ये devendra fadanvis हे पर्यटन महोत्सवासाठी मालवणला पोचले होते आणि ते मालवणला पोचल्यानंतर त्याच्यानंतरचा जो कार्यकाळ आहे हा काही त्यांना मुख्यमंत्री म्हणून काम करता आला नाही. कारण 2019ला प्रचंड असं बहुमत मिळवून सुद्धा, म्हणजे जोपर्यंत 2019ला devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखाली भाजपने आपल्या आमदारांचं शतक पार केलं, 105 आमदार निवडून आले, पण तरीही त्यांना काही मुख्यमंत्री होता आलं नाही. मुख्यमंत्री कोण झालं? आपल्या आयुष्यात एकही निवडणूक न लढवणारे आणि कुठल्याही निवडणुकीला सामोरे न गेलेले Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीसांना चकवा देत.
28 नोव्हेंबर 2019ला devendra fadanvis यांना चकवा दिलेले Uddhav Thackeray congress आणि राष्ट्रवादीच्या सोबतीने मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर एका देवीचा नवस फेडण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री तिथे जाणार होते, ते गेले होते. आणि त्यानंतर 9 ऑक्टोबर 2021ला चिपी या मालवण तालुक्यातल्या, खरं तर वेंगुर्ला आणि मालवणच्या सीमेवर असलेल्या या चिपी, सिंधुदुर्गातल्या चिपी विमानतळाच्या उद्घाटनासाठी Uddhav Thackeray मुख्यमंत्री म्हणून उपस्थित होते. तारीख बघा मित्र काय आहे, 9 ऑक्टोबर 2021. आणि त्यानंतर अवघ्या वर्षभरामध्येच मुख्यमंत्री म्हणून Uddhav Thackeray यांना वाइंड अप करावं लागलं, कारण त्यांच्या पक्षामध्ये उभी फूट पडली, महासत्तांतर घडवलं eknath shinde यांनी आणि 30 जून 2022ला eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री झाले. eknath shinde राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर जो काही काळ होता 2.5 वर्षांचा, तो 2.5 वर्षांचा काळ हा देवेंद्र फडणवीसांसाठी प्रत्येक क्षणाला यातना आणि वेदना देणारा होता मित्र हो. याचं कारण असं आहे की जरी eknath shinde हे देवेंद्र फडणवीसांच्या मदतीने मुख्यमंत्री झाले होते असले तरी एकदा का नेता मुख्यमंत्री पदावर बसला की त्याची देहबोली बदलते, त्याचे सल्लागार बदलतात, त्याचं रहनसहन बदलतं आणि त्याच्या सगळ्याच विचार करण्याच्या कक्षाही बदलतात. आणि त्या सगळ्याचा फटका देवेंद्र फडणवीसांना बसला आणि देवेंद्र फडणवीसांना ती 2.5 वर्ष जणू काही उपमुख्यमंत्री असूनही आपण राजकीय विजनवासात असल्याचा भास प्रत्येक क्षणाक्षणाला होत होता. आता याच eknath shinde यांच्या छबीवर, त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या कामावर आणि त्यांच्या संवेदनक्षमतेवर आणि दिल्लीश्वरांनी त्यांच्यावर ठेवलेल्या विश्वासावर विधानसभेची 2024ची निवडणूक भाजप आणि shivsena या युतीने, अर्थात राष्ट्रवादीही होतं त्यामध्ये, या महायुतीने eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली लढवली. eknath shinde जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला त्यांच्याबरोबर 40 आमदार होते शिवसेनेचे आणि 10 जे आहेत ते देवेंद्र फडणवीसांनी दिलेले अपक्ष, असे एकूण 50 आमदार त्यांच्याबरोबर होते. पण आपण त्यांचे 40 आमदार पकडूया शिवसेनेचे. eknath shinde यांनी 2024च्या विधानसभेमध्ये 80 जागा लढवल्या आणि त्यातल्या 58 जागा त्यांनी निवडून आणल्या आणि त्यामुळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होतील असं सगळ्यांना वाटत होतं, पण तसं काही घडलं नाही. eknath shinde पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत आणि त्या दरम्यानच्या काळात eknath shinde हे तिथे एका देवीच्या उत्सवासाठी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून उपस्थित राहिलेले होते.
त्यानंतरचा जो निवडणुकीचा काळ होता, त्यानंतरचा निवडणुकीचा जो विजय होता तो eknath shinde यांना मुख्यमंत्री करू शकला नाही. आता पुन्हा एकदा devendra fadanvis हे मालवणमध्ये चाललेले आहेत. उद्या 11 तारखेला तिथे शिवछत्रपतींचा नवा पुतळा जो साधारण 22 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेला आहे. जो पडलेला पुतळा होता तो किती कोटीमध्ये बनवला होता? एक साधारण 2-2.5 कोटीमध्ये बनवल्याचं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात आकडे वेगळे आहेत मित्र हो, पण आपण तो आपला वेगळा विषय आहे व्हिडिओचा, त्याच्यावर आपण नंतर बोलणार आहोत. आता हा जो साधारण 22 कोटी रुपये खर्च करून बनवलेला पुतळा हा जवळपास 80 फूट उंचीचा आहे आणि जगविख्यात शिल्पकार राम सुतार आणि अनिल सुतार या पिता पुत्रांनी हा पुतळा बनवलेला आहे. आता मी आपल्याला माजी मुख्यमंत्री A.R.Antulenपासून ते अगदी आजच्या देवेंद्र फडणवीसांपर्यंतचा प्रवास सांगितलेला आहे. जो जो मुख्यमंत्री मालवणमध्ये पोचलाय त्याच्यासाठी मालवण अनलकी ठरलेलं आहे. एरवी मालवण निसर्ग सौंदर्यानं भरलेला आहे, तिथे निळाशार असा अथांग अरबी समुद्र आहे, उत्तम मासे तिथे खायला मिळतात, तिथली माती, तिथल्या मातीचा गंध, तिथली माणसं ही जीवाला जीव देणारी आहेत. हे सगळं जरी खरं असलं तरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांसाठी मालवण अनलकी आहे. मग ते एरवी कधी बाहेर न पडणारे Uddhav Thackeray असू द्या किंवा चांद्यापासून बांद्यापर्यंत पायाला भिंगरी लावलेले eknath shinde असू द्या किंवा मिस्टर परफेक्शनिस्ट devendra fadanvis असू द्या किंवा वाघासारखं काम करणारे Narayan Rane असू द्या किंवा जमदग्नीसारख्या shivsena प्रमुखांना आपल्या कलेनं निर्णय घ्यायला भाग पडणारे manohar joshi असू द्या किंवा इंदिरा गांधींची मर्जी संपादन असलेले किंवा केलेले बॅरिस्टर A.R.Antule असू द्या, कुणालाही मालवण हा लकी ठरलेला नाही. आता devendra fadanvis पुन्हा एकदा विषाची परीक्षा घेण्यासाठी 11 मेला मालवणमध्ये पोहोचतायत. बघायचंय येणाऱ्या काळामध्ये devendra fadanvis हे येणारं राजकारण कसं करणार आहेत, कारण आत्ता नरेंद्र मोदी यांच्या नंतरचे जे काही उत्तराधिकारी म्हणून पाहिलं जात आहे देशातल्या काही नेत्यांमध्ये, त्यातल्या पहिल्या 3 नेत्यांमध्ये जर कोणाचं नाव घेतलं जात असेल तर त्या नेत्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. आता तेच फडणवीस मोठ्या मुश्किलीने तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत आणि तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर ते आता मालवणमध्ये जाणार आहेत 11 तारखेला सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाबद्दलची जी काही निश्चिती आहे ती जिल्हाधिकारी कार्यालयाकडून झालेली आहे, पण मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम हा व्हिडिओ शूट होईपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये पोहोचलेला नव्हता मित्र हो.
त्यामुळे मी आपल्याला खात्रीलायक सांगतोय की उद्याचा कार्यक्रम हा निश्चित आहे. devendra fadanvis तिथे जाणार आहेत, पण ते त्यांच्यासाठी एक वेगळं आव्हान असणार आहे. आणि एरवी अंतुलेंपासून ते Fadnaviसांपर्यंत आणि शिंदेपर्यंत अनलकी ठरलेला मालवण आता तिसऱ्यांदा जाणाऱ्या मुख्यमंत्र्यांना लकी ठरणार आहे का, हे आपल्याला बघायचंय. मित्र हो, आता तुम्ही म्हणाल हे तुम्ही काय सांगताय, तर मी फक्त तुम्हाला घटना आणि त्या घटनेशी संबंधित नेते आणि त्यांचे जे काही कार्यक्रम, निर्णय तेवढंच सांगितलेलं आहे. बाकी एखाद्या अंधश्रद्धेला खतपाणी घालणं वगैरे असला विषय आपण काही केलेला नाही आणि तो आपल्याला करायचा नाहीये. पण हे मात्र खरं आहे की जेव्हा जेव्हा हे असं घडलेलं आहे तेव्हा तेव्हा अल्पावधीत त्या त्या राज्याच्या त्या त्या मुख्यमंत्र्याला पायउतार व्हावं लागलेलं आहे. हे वास्तव आहे. आपण संदर्भ तपासून बघू शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमचं मत बनवू शकता. मित्र हो, आपल्याला devendra fadanvis यांच्यासाठी किंवा राज्याच्या इतर मुख्यमंत्र्यांसाठी मालवण अनलकी ठरलाय याचं नेमकं काय कारण वाटतं? आत्ता देशाच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये आपल्या कामाने आणि आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कौशल्याने स्वतःची मोहर उमटवण्यासाठी सज्ज झालेल्या देवेंद्र Fadnavisांना मालवणमध्ये गेल्यानंतर एक वेगळा साक्षात्कार होणार आहे का, की मागच्याच परंपरेची री पुढे ओढली जाणार आहे? आपल्याला काय वाटतंय मालवण आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या या अनलकी फॅक्टरबद्दल? आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण ज्या प्रतिक्रिया कळवाल त्या जर संसदीय भाषेमध्ये असतील आणि संक्षिप्त स्वरूपात असतील तर त्यावरचा पुढचा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा वेगळा होता, कारण तुमच्या घरातल्या दूरचित्रवाणीच्या पडद्यावर सतत खोट्या बातम्या आणि खोटा अपप्रचार, खोटी सांख्यिकी, खोटी दृश्य याने तुमचं डोकं भणभणलेलं असेल आणि त्यामुळे हा एक वेगळा व्हिडिओ किंवा एक वेगळी बातमी मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ जर आपण पाहिला असेल शेवटपर्यंत तो पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. तो जर पाहिला असेल आणि तो आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.